वर्ग बारावा विषय राज्यशास्त्र प्रकरण क्रमांक तीन एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या मानवतावादी प्रश्न स्वाध्याय प्रश्न पहिला अ दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा एक भारतात महिलांच्या समस्यांकडे पाहण्याचा सर्वसाधारण दृष्टिकोन हा डॅश दृष्टिकोन आहे पर्याय कल्याणकारी विकासात्मक सक्षमीकरण शैक्षणिक उत्तर कल्याणकारी भारतात महिलांच्या समस्यांकडे पाहण्याचा सर्वसाधारण दृष्टिकोन हा कल्याणकारी दृष्टिकोन आहे दोन एकोणीसशे बहात्तर साली संयुक्त राष्ट्रांची मानवी पर्यावरणविषयक परिषद डॅश येथे झाली पर्याय रिओ दे जेनेरिओ पॅरिस स्टॉकहोम न्यूयॉर्क उत्तर स्टॉकहोम ब खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा जोडे दिलेल्या आहेत एकोणीसशे साठचे दशक महिलांच्या समस्यांकडे पाहण्याचा कल्याणकारी दृष्टिकोन दोन एकोणीसशे सत्तरचे दशक महिलांच्या समस्यांकडे पाहण्याचा विकासात्मक दृष्टिकोन तीन एकोणीसशे नव्वदचे दशक महिलांच्या समस्यांकडे पाहण्याचा शैक्षणिक दृष्टिकोन उत्तर यातील चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे नव्वदचे दशक महिलांच्या समस्यांकडे पाहण्याचा शैक्षणिक दृष्टिकोन तर या जागी योग्य जोडी होईल एकोणीसशे नव्वदच्या दशक महिलांच्या सक्षमीकरणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन दोन एक अन्न पाणी पाणीत्यादींचा भाव गरिबीचा पारंपरिक दृष्टिकोन दोन मूल्य व सामाजिक बंधाचा भाव विकासाचा अपारंपरिक दृष्टिकोन तीन आर्थिक वाढीचा भाव विकासाचा पारंपरिक दृष्टिकोन त्यातील चुकीजवडी आहे पर्याय क्रमांक तीन आर्थिक वाढीचा भाव विकासाचा पारंपरिक दृष्टिकोन तर यादग योग्य जळी होईल विकासाचा अपारंपरिक दृष्टिकोन क गटात न बसणारा शब्द ओळखा व लिहा एक महिला सक्षमीकरणाचे राष्ट्रीय धोरण घरगुती हिंसाचार प्रतिबंध कायदा मुस्लिम महिला कायदा लैंगिक छळ कायदा तर याचं उत्तर आहे महिला सक्षमीकरणाचे धोरण दोन हवामान बदल कचरा व्यवस्थापन पाण्याची कमतरता जंगलतोड उत्तर कचरा व्यवस्थापन प्रश्न क्रमांक दोन खालील विधाने चूक की बरोबर सहकारण स्पष्ट करा एक नियोजन आयोगाची निर्मिती कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी झाली उत्तर हे विधान चूक आहे कारण मार्च एकोणीसशे पन्नासमध्ये भारत सरकारने लोकांचे राहणीमान सुधारण्यासाठी तसेच देशाचा आर्थिक विकास घडवून आणण्यासाठी नियोजन आयोगाची स्थापना केली दोन राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिला हक्क संरक्षणासाठी करण्यात आली उत्तर हे विधान बरोबर आहे कारण एकोणीसशे नव्वदमध्ये मध्ये कायद्याद्वारे राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झाली यात महिलांच्या हक्कांचे व कायदेशीर बाबींचे संरक्षण करण्याची ग्वाही देण्यात आली प्रश्न क्रमांक तीन सहसंबंध स्पष्ट करा एक महिला सक्षमीकरण आणि शाश्वत विकास उत्तर दोन साली महिला सक्षमीकरणासाठी राष्ट्रीय धोरण तयार करण्यात आले महिला सक्षमीकरण म्हणजे महिलांचा आत्मविश्वास जागृत करून त्यांच्यात त्यांच्या मूलभूत गरजांची पूर्तता करण्याची क्षमता निर्माण करणे होय महिला सक्षमीकरणाअंतर्गत महिलांना शिक्षण प्रशिक्षण व रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाते होतकरू महिला एकत्र येतात आणि स्वयंसहायता गटाच्या माध्यमातून स्वतःचा समाजाचा शाश्वत कायमस्वरूपी विकास घडवून आणतात दोन गरिबी आणि विकास उत्तर गरिबी म्हणजे एखाद्या व्यक्तीची कुटुंबाची किंवा समाजाची अशी परिस्थिती जिथे लोकांच्या स्वतःच्या मूलभूत गरजा भागवणे शक्य नसते किंवा कठीण असते गरिबीमुळे शिक्षणाचा अभाव असतो त्यातूनच मागासलेपणा उद्भवतो दारिद्र्य निर्मूलन कार्यक्रमाचे उद्दिष्ट अशा दुर्बल दुर्लक्षित घटकांना रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे होय देशाच्या आर्थिक विकासासाठी दारिद्र्य निर्मूलनाला प्राथमिकता दिली जाते स्वातंत्र्योत्तर काळात भारताने दारिद्र्य निर्मूलनाला प्राथमिकता दिली जाते स्वातंत्र्योत्तर काळात भारताने दारिद्र्य द्वारे आर्थिक विकासासाठी त्यांचा पाठपुरावा केला त्यामुळे भारतातील दारिद्र्याचे प्रमाण उत्तरोत्तर कमी होत गेले त्यामुळे भारताने आर्थिक विकासात मोठा पल्ला गाठला आहे प्रश्न चौथा खालील प्रश्नांची उत्तरे ऐंशी ते शंभर शब्दांत लिहा एक गरिबीचा पारंपरिक व दृष्टिकोन स्पष्ट करा उत्तर गरिबीच्या पारंपरिक दृष्टिकोनामध्ये अन्न वस्त्र निवारा पाणी स्वच्छता इत्यादींच्या अभावावर भर दिला जातो गरिबीचा अर्थ शोधताना आर्थिक घटकाचा देखील विचार केला जातो म्हणूनच गरिबी म्हणजे एखाद्या व्यक्तीची कुटुंबाची किंवा समाजाची अशी परिस्थिती जिथे लोकांना स्वतःच्या मूलभूत गरजा भागवणे शक्य नसते किंवा कठीण असते ही संकल्पना व्यक्तीच्या उत्पन्नावर लक्ष केंद्रित करते उत्पन्नाच्या आधारावर त्या व्यक्तीला तुलनेने सोयीस्कर आयुष्य जगता येते हे जीवनाचे भौतिक घटक आहेत राज्याने लोकांना जगण्यासाठी लागणाऱ्या मूलभूत गरजांचा पुरवठा व्हावा याची जबाबदारी घेणे अपेक्षित असते गरिबीचा पर्यायी दृष्टिकोन हा जीवनाच्या भौतिक व अधिभौतिक घटकांवर भर देतो यामध्ये शाश्वत समाजातून मानवाच्या सामाजिक आर्थिक व राजकीय कल्याणावर लक्ष केंद्रित केले जाते याच्यात मूल्ये सामाजिक बंध व सामूहिक संसाधनांच्या उपलब्धतेला विशेष महत्त्व दिलेले आहे असा दृष्टिकोन निर्णय प्रक्रियेच्या सहभागी स्वरूपाला महत्त्व देतो यामुळे समाजाच्या उपेक्षित घटकाला सार्वजनिक धोरणामध्ये सहभाग घेता येतो तसेच राजकीय व आर्थिक विकेंद्रीकरणाला प्रोत्साहनही मिळते दोन भारताने एकोणीसशे साठपासून एकविसाव्या शतकापर्यंत विकास साधण्यासाठी कोणते प्रयत्न केले उत्तर भारताने विकासासाठी नियोजनाचा दृष्टिकोन स्वीकारला त्यासाठी नियोजन आयोगाची निर्मिती करण्यात आली या नियोजन आयोगाने देशाच्या विकासासाठी पंचवार्षिक योजना तयार करण्याचे अपेक्षित होते खाजगी क्षेत्राऐवजी सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगाला महत्त्व देण्यात आले भारताची समाजवादाची संकल्पना कल्याणकारी राज्याला प्रोत्साहन देणे तसेच रोजगार निर्मिती करण्यावर आधारित आहे भारताच्या दारिद्र्य निर्मूलनासाठी हा मार्ग स्वीकारण्यात आला एकोणीसशे साठ ते सत्तरच्या दशकामध्ये काही बदल घडले एकोणीसशे साठच्या दशकात शेती विकासावर लक्ष केंद्रित केले गेले या काळात भारतात हरित क्रांती झाली एकोणीसशे ऐंशीच्या दशकात भारताला आर्थिक संकटाला सामोरे जावे लागले भारताचे सार्वजनिक क्षेत्र चांगली कामगिरी करू शकत नव्हते दारिद्र्य निर्मूलन व समाजकल्याणासाठीचे उपक्रम फलदायी ठरत नव्हते भारतीय राज्यघटनेच्या राज घटनादृष्टीमुळे राज निर्णय प्रक्रियेचे विकेंद्रीकरण झाले पण ते देखील फार यशस्वी झाले नाही भारताला या आर्थिक अडचणीमुळे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून कर्ज घेणे भाग पडले भारताने नेहमीच आर्थिक वाढ व लोकांची गरिबी निर्मूलन आणि विकासासाठी सामाजिक न्याय व समतेवर आधारित विकास हे भारताचे धोरण राहिले आहे भारताच्या विकासाचे धोरण काळानुसार बदलत गेले आहे जागतिक अर्थव्यवस्थेच्या बदलांचा तसेच वाढत्या आर्थिक सत्तेचा प्रभाव भारताच्या विकास धोरणावर पडला आहे विकास नियोजनाच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये सार्वजनिक क्षेत्र उद्योगांच्या माध्यमातून सरकारची भूमिका महत्त्वाची होती एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये हे धोरण बदलले या काळात विकासाच्या धोरणातील काही त्रुटी भरून काढण्यासाठी काही बदल एकोणीसशे ऐंशीच्या दशकात केले गेले एकोणीसशे एक्क्याण्णवच्या पुढील काळात आर्थिक सुधारणांच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली पूर्वीचे विकासाचे समाजवादी प्रतिमा सोडून देण्यात आले भारताने आर्थिक उदारीकरण आणि सार्वजनिक क्षेत्राचे खाजगीकरण घडवून आणले या आर्थिक सुधारणांचा पाठपुरावा पुढील काळातील भारतीय सरकारांनी केला तसेच या सुधारणांना जनतेचा पाठिंबा देखील मिळावला या सुधारणामुळे भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये बरेच बदल झाले भारताची आर्थिक व औद्योगिक वाढ झाली आणि भारत एक स्थिर आर्थिक सत्ता असलेला देश म्हणून जगापुढे आला या सुधारणामुळे शासनाच्या भूमिकेत देखील फरक पडला आता विकासाचे धोरण म्हणजे खाजगी क्षेत्राला उत्पादन वाढवण्यासाठी प्रेरित करणे रोजगार वाढवणे आणि समाजाच्या मिळकतीची पातळी वाढवणे असे आहे भारतामध्ये बलाढ्य व क्रियाशील असे खाजगी क्षेत्र अस्तित्वात आहे ज्याच्यामध्ये मोठ्या मध्यम आणि लघु उद्योगांचा समावेश आहे खाजगी क्षेत्राला महत्त्व मिळाले म्हणजे सरकारची विकासातील भूमिका संपली असा होत नाही आज नागरी समाजासोबत भा सरकारची विशेषता ग्रामीण भागामध्ये सामाजिक विकासामध्ये महत्त्वाची भूमिका आहे यामध्ये मूलभूत सेवा जसे आरोग्यसेवा शिक्षण स्वच्छ पाणी इत्यादी सेवा ग्रामीण भागात उपलब्ध करून देण्याचा समावेश आहे प्रश्न पाचवा दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे प्रश्नाचे सविस्तर उत्तर लिहा भारतीय महिलांची स्थिती मुद्दे आहेत अ आर्थिक असमानता ब तस्करी व शोषण क साक्षरतेचे प्रमाण ड राजकीय प्रतिनिधित्व उत्तर अ आर्थिक असमानता भारतातील सगळ्यात मोठ्या समस्येपैकी एक म्हणजे स्त्री पुरुषांमधील वेतनातील दरी त्याचबरोबर श्रमिकांच्या बाजारपेठेतील महिलांची टक्केवारी कमी आहे व तस्करी व शोषण दोन हजार तेरा साली संयुक्त राष्ट्र मादक पदार्थ व गुन्हे विभागाने सादर केलेल्या अहवालात भारतातील महिलांचे जबरदस्तीने विवाह करण्यासाठी तस्करी केली जात असल्याचे म्हटले आहे पुढे नमूद केले आहे की त्यांचे बहुतेक वेळा शोषण केले जाते त्यांचे मूलभूत हक्क डावले जातात त्यांना मोलकरी म्हणून राबवण्यात येते क साक्षरतेचे प्रमाण भारतातील महिलांचे साक्षरतेचे प्रमाण पुरुषांच्या तुलनेत कमी आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पुरुषांमधील साक्षरतेचे प्रमाण ब्याऐंशी पॉईंट चौदा टक्के आहे तर महिलांमधील प्रमाण फक्त पासष्ट पॉईंट सेहेचाळीस टक्के आहे ड राजकीय प्रतिनिधित्व भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून संसदेत आणि राज्यातील विधानमंडळामध्ये महिलांचे असलेले अत्यल्प प्रमाण ही समस्या राहिली आहे